नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी सेविकांचा पाडवा होणार गोड, काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांचे अर्ज भरून देणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे मानधन पाडव्यापूर्वी त्यांच्या खात्यात जमा होणार असून पाडवा गोड होणार आहे, अशी माहिती महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी श्रीमती कोमल कोरे यांनी दिली आहे. नारी शक्ती दूत ॲपद्वारे एकूण तीन लाख सात सातशे चौदा अर्ज भरण्यात आले होते. त्यापैकी दोन लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे दहा अर्ज पात्र ठरले आहेत. तर वैयक्तिक आणि इतर मार्गाने एकूण दोन लाख एक्केचाळीस हजार सहाशे एकोणसाठ अर्ज भरले होते. त्यापैकी दोन लाख बत्तीस हजार छत्तीस अर्ज पात्र ठरले आहेत. असे दोन्ही मिळून एकूण पाच लाख तेरा हजार पाचशे शेहेचाळीस महिलांना माझी लाडकी बहीण या योजना सध्या लाभ मिळत आहे. विविध प्रकारचे पोर्टल, नारी शक्ती दूत ॲप अशा प्रकारे एकूण पाच लाख तेरा हजार पाचशे शेहेचाळीस अर्ज भरले गेले. त्यापैकी महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत चालवल्या जाणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि सुपरवायझर यांनी एक हजार आठशे एकोणनव्वद अर्ज भरले होते. या अर्जाची प्रत्येकी पन्नास रुपये रक्कम शासनाकडून जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाली आहे आणि पाडव्यापूर्वी ही संबंधिताच्या खात्यात जमा होणार आहे. याशिवाय इतर मार्गाने भरलेल्या अर्जासंदर्भात पन्नास रुपये मानधनाची कोणीही मागणी न केल्यामुळे त्यांचे मानधन आलेले नाही. पन्नास रुपये मानधन मिळणाऱ्या अंगणवाडी सेविकांची संख्या पुढीलप्रमाणे आहे. जालना दोनशे पासष्ट, बदनापूर एकशे अठ्ठ्याहत्तर, भोकरदन तीनशे एकतीस, मंठा एकशे तेवीस, जाफराबाद एकशे बासष्ट, परतूर एकशे बत्तीस, घनसावंगी दोनशे चाळीस, अंबड दोनशे साठ, जालना शहर दोनशे अशा एकूण एक हजार आठशे एकोणनव्वद महिलांना हे पैसे मिळणार आहेत. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मानधन परत करणाऱ्या महिलांची संख्या आता छत्तीसवर पोहोचली आहे. यापूर्वी मिळालेले मानधन परत न करता यापुढे येणारे मानधन आता बंद होणार आहे.